नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या गुलालवाडी नाक्यावरती. इकडे पायधुनी पोलीस स्टेशनचा रस्ता आहे आणि हा काळबादेवी रोड आहे. इकडे देवाभाऊंचं भलं मोठं पोस्टर लागलेलं आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यातर्फे पोस्टर लावण्यात आले आहे. फडणवीस सरकारने यंदाचा हा राज्य महोत्सव, गणेशोत्सव राज्य महोत्सव डिक्लेअर केलेला आहे आणि अशातच हा भला मोठा पोस्टर फडणवीसांचा आपण बघतोय. चंदगड विधानसभेचे हे आमदार आहेत, त्यांनी लावलेला आहे. ह्या गुलालवाडी ही सुप्रसिद्ध आहे गणेश मूर्तींच्या विक्रीसाठी आणि इकडून गिरगावला जाणारा रस्ता आहे, इकडे नागपाड्याला रस्ता आहे. मध्यरात्रीचे सव्वा एक वाजतायत. इकडं आता नागपाड्याच्या रस्त्यावरती लालबागच्या राजाची वाट बघणारे गणेश भक्त आहेत आणि मी तुम्हाला Basic सुविधांची कशी वानवा असते ते दाखवणार आहे. हे खड्डे तर आपण बघू शकतो, खड्डे बुजवल्याची फक्त वलगना करतायत बी एम सी. आता ह्या बाजूला हा मुंबादेवी मंदिर परिसराकडे जाणारा रस्ता आहे, मी तुम्हाला दाखवतोय. समोरच रंगीत शौचालय दिसतंय. गणेशोत्सव हा सोंगाढोंगामध्ये फडणवीस सरकारने राज्य महोत्सव डिक्लेअर केला खरा, परंतु Basic सुविधा देण्यासाठी हे का कानकूच करताय फडणवीस सरकार, त्याची कल्पना नाही आपल्याला. आता इकडे हा मुंबादेवीकडे गे गेलेला रस्ता आहे आणि हे शौचालय याचं द्वार तुम्हाला मी दाखवतो. समजा आता युरिनला जायचं आहे, लघुशंकेला जायचं आहे, तर हे क्लीन शौचालय बंद आहे. सव्वा एक वाजता आहेत रात्रीचे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना या साध्या Basic सूचना देखील सरकारने केल्या नाहीत का? विदेशातून पर्यटक येतात गणेशोत्सवासाठी दरवर्षी, देशभरातून देखील येतात. मग राज्याच्या कानाकोपऱ्यातून देशभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी साधं बृहन्मुंबई महानगरपालिका जर साधं शौचालय जर रात्री उघडं ठेवू शकत नसेल तर मग राज्य महोत्सव, गणेशोत्सवला राज्य महोत्सव घोषित करण्याचा काय नेमका उद्देश असावा? याचं उत्तर फडणवीस सरकारने अवश्य जनतेला द्यावं. आता बघा, हा टॅक्सी ड्रायव्हर आहे आणि ह्यांनी टॅक्सी इथे लावली. हा नाईट शिफ्ट करतोय आणि हा टॅक्सी ड्रायव्हरला आता हे शौचालय बंद दिसलं, त्यामुळे तो शटर खाली असल्यामुळं हा पुन्हा आता निघून चाललाय. आता हा हा काय करणार माणूस? हा तर मूळ मुंबईकर दिसत नाही, परंतु ह्याला आता लघुशंकेला जागा नाही मिळाली. हा कुठेतरी आडोसा बघून हा लघुशंका करणार, याचा अर्थ मुंबई घाण करणार. मग राज्य महोत्सव डिक्लेअर करताना अधिकारी असो किंवा राज्यकर्ते असो, हा या Basic सुविधा देण्याच्या बाबतीतचा विचार हा Basic विचार करत नाहीत का?